नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सर्व बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. अठरा हजार दोनशे वीस क्विंटलची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो, कळवण उन्हाळी कांदा दहा हजार सातशे क्विंटलची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर एकोणीसशे आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा तीन हजार नऊशे एकोणचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर शंभर, कमाल दर पंधराशे आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो, नाशिक उन्हाळी कांदा दोन हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर दोनशे, कमाल दर तेराशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, नागपूरहून पांढरा कांदा सहाशे ऐंशी क्विंटलची आवक असून किमान दर पंधराशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर अठराशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती बारामती जळोची नंबर एक जातीचा कांदा दोनशे नव्वद क्विंटलची आवक असून किमान दर तीनशे, कमाल दर सतराशे आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, वाई लोकल कांदा पंधरा क्विंटलची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर पंधराशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा पाचशे चार क्विंटलची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर दीड हजार आणि सर्वसाधारण दर एक हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो, चांगले फळी भाजीपाला लोकल कांदा तीन हजार पाचशे ऐंशी क्विंटलची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तीनशे सत्तर क्विंटलची आवक असून किमान दर सहाशे, कमाल दर चोवीसशे आणि सर्वसाधारण दर दीड हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो, नागपूर लाल कांदा एक हजार क्विंटलची आवक असून किमान दर एक हजार, कमाल दर दीड हजार आणि सर्वसाधारण दर चौदाशे पंचवीस रुपये. त्यानंतर मित्रांनो, धाराशिव लाल कांदा दहा क्विंटलची आवक असून किमान दर दीड हजार, कमाल दर सोळाशे आणि सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कराड हलवा जातीचा कांदा दोनशे एकोणपन्नास क्विंटलची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर अठराशे आणि सर्वसाधारण दर अठराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गंजवड दोनशे साठ क्विंटलची आवक असून किमान दर पंधराशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो, अकोला दोनशे बत्तीस क्विंटलची आवक असून किमान दर पाचशे, कमाल दर चौदाशे आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर चार हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर चारशे, कमाल दर सोळाशे आणि सर्वसाधारण दर आठशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्व बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.